नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, कुठल्याही फील्डमध्ये जर आपल्याला एक्सपर्टाईज अचीव करायचं असेल, excellent व्हायचं असेल, स्पेशालिस्ट व्हायचं असेल, तर काही स्टेजेस असतात. आणि दुर्दैवाने आपल्यातले बरेचसे लोक हे सुरुवातीच्या स्टेजमध्येच फेल होतात. सुरुवातीच्या स्टेजलाच लोकांना असं वाटायला लागतं की आपल्याला सगळं कळालं आणि मग त्यांचा प्रोग्रेस थांबतो. आणि खूप सारे लोक आहेत, म्हणजे याच्यामध्ये डॉक्टर्स आहेत, स्टुडंट्स आहेत, टीचर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, सगळ्या प्रकारचे लोक, आपण जवळजवळ 100% लोक या गैरसमजामध्ये राहतो. आणि बरेचसे लोक मग स्पेशालिस्ट होत नाहीत, एक्सपर्ट होत नाहीत. कॉन्फिडन्स जगभराचा मिळून जातो, परंतु कॉम्पिटन्स होत नाही, म्हणजे स्किल डेव्हलप होत नाही. हे स्किल जे आहे कुठल्याही फील्डमध्ये, आपल्या क्षेत्रामध्ये जर आपल्याला एक्सपर्टाईज डेव्हलप करायचं असेल, बेस्ट व्हायचं असेल, तर त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, कुठल्या स्टेजेस असतात, तर याच्यासाठी डनिंग क्रुगर इफेक्ट नावाचा एक कन्सेप्ट आहे. आता डनिंग आणि क्रुगर हे दोघं सायकोलॉजीच्या फील्डमधले लोक आहेत आणि यांनी ही जो कन्सेप्ट आहे तो डेव्हलप केलेला आहे. त्यांचा ओरिजिनल जो ग्राफ होता तो वेगळा आहे आणि हा जो समोर आता चित्रात दिसतोय तुम्हाला, हा ग्राफ आता डनिंग क्रुगर इफेक्ट म्हणून वापरला जातो आणि हा बऱ्यापैकी लागू होतो आपल्याला एक्सप्लेनेशनच्या दृष्टीने विषय समजून घ्यायला. तर यातला बरेच अपवाद आहेत आणि याच्याबद्दल कॉन्ट्रोवर्सीज आहेत, पण आपण त्यात न जाता आपलं जे कामाचं आहे ते बघूयात. तर समजा एखादी व्यक्ती शिक्षक आहे, आपण शिक्षकांचा विचार करूयात याच्यामध्ये, आणि किंवा कुठलाही व्यक्ती, एक धार्मिक क्षेत्रातला व्यक्ती की तो धार्मिक अभ्यास करतो आहे, त्याला धार्मिक क्षेत्रामध्ये खूप सारं शिकायचं आहे, एक्सपर्ट व्हायचं आहे, तर ते सुरुवात करतात इथे नो कॉम्पिटन्स आणि नो कॉन्फिडन्स या लेवलला ते सुरुवात करतात. ओके, स्टार्टिंग पॉईंट. आणि मग थोडंसं काहीतरी ते ऐकतात, कोणाचं तरी प्रवचन किंवा एखादं दुसरं पुस्तक ऐकतात किंवा एखादा व्हिडिओ ऐकतात आणि त्यांचा कॉन्फिडन्स प्रचंड आकाशाला पोचतो आणि प्रत्यक्षात कॉम्पिटन्स मात्र नसतो, कॉन्फिडन्स खूप वाढतो. त्यांना असं वाटतं की I have achieved everything, I know it all already. आणि ही जी अवस्था असते ही फार डेंजरस अवस्था असते. हिला माउंट स्टुपिड असं म्हणतात. म्हणजे माउंट म्हणजे पर्वत आणि स्टुपिड म्हणजे मूर्खपणाचा पर्वत शिखरावर ते जातात. बरेचसे लोक इथेच राहून जातात. याला सगळे लोक म्हणजे अगदी शिक्षण क्षेत्रातले लोक आहेत, मेडिकल फील्डमधले लोक आहेत, धार्मिक क्षेत्रातील लोक आहेत, इथेच राहतात आणि आपल्याला सगळं आलं असं म्हणून त्यांना वाटतं आणि ते पुढे काही प्रोग्रेस होत नाही त्यांचा. उथळ पाण्याला खळखळाट फार असं जे म्हटलं जातं आपल्या मराठी भाषेमध्ये, ते यांना लागू होतं. आणि दुर्दैवाने राजकीय क्षेत्रात सुद्धा असे लोक असतात की जे असे क्लेम करतात की त्यांना सगळ्या समस्या कळलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे सगळ्या समस्यांचं समाधान आहे, परंतु प्रत्यक्षात त्यांच्याकडे स्किल, नॉलेज, कॉम्पिटन्स काहीही नसतं. आणि दुर्दैवाने ते खूप जास्त उथळ असल्यामुळे लोक त्यांना बळी देखील पडतात आणि मग जगभर असे लोक राजकारणामध्ये फार पुढे जातात, धर्मक्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात पुढे जातात. भारतासारख्या देशात तर असे खूप मोठे डॉक्टर देखील नामांकित होतात, असे लोक मोठे टीचर्स होतात, त्यांच्या मोठ्या मोठ्या मल्टीमिलियन कंपनीज तयार होतात आणि ते शिक्षण क्षेत्रात मोठा व्यापार करतात, शिक्षण संस्था थाटतात. हे सगळीकडे दिसतं आपल्याला. आता इथे जर इथून पुढे जर आपण प्रोग्रेस केला नाही, स्किल, कॉम्पिटन्स, नॉलेज डेव्हलप केलं नाही, तर इथेच राहून जातो. एवढं क्लिअर झालं. आता काही लोकांना, अगदी मोजक्या लोकांना याच्यामध्ये हे जाणवतं की अरे, ही फायनल अवस्था नाही, आपल्याला सगळं काही कळलेलं नाही. मला त्यांना चूक लक्षात येते किंवा कोणीतरी त्यांना लक्षात आणून देतं की इथे जो पोचला आहेस हे सफिशियंट नाही आहे. मग त्यांच्या लक्षात येतं की I was wrong, this is not as easy as I thought, याच्यात भरपूर गोष्टी आहेत. आता हे जे लोक आहेत ज्यांना कळलं की आपल्याला काय येत नाही, आपल्याला काय माहीत नाही, when they come to know what they don't know, तर ह्याच्यावर मग हे जे एनलायटनमेंट असतं, हे जागृत होणं जे असतं, याच्यावर डिपेंड असतं की तुमचा प्रोग्रेस होईल की नाही होईल. आता हे माउंट स्टुपिडचे जे लोक असतात यांना समजतच नाही की त्यांना काय समजत नाही आहे, त्यांना काय माहीत नाही आहे. They don't know what they don't know. त्यांना असं वाटतं की they know everything. तर हा उलगडा होणं फार महत्त्वाचं आहे. आणि याच्यानंतर मग काय होतं की काही लोकांचा कॉन्फिडन्स अगदी तो जो आकाशात पोचलेला असतो तो एवढा ढबतो की ते सोडून देतात की हे मला जमणार नाही, मला शक्य नाही, मला असं वाटलं होतं की हे खूप सोपं आहे पण हे माझ्यासाठी नाही, म्हणून ते सोडून देतात. पण जे लोक जिद्दीने काम करतात की नाही, मला माझ्यामध्ये ज्या कमी आहेत त्या डेव्हलप करायच्या आहेत, मला पुढे जायचं, मला स्किल डेव्हलप करायचे आणि मला कॉम्पिटन्स डेव्हलप करायचं. कॉन्फिडन्स त्यांचा कमी होतो कारण त्यांना लक्षात येतं की आपल्याकडे तेवढं कॉन्फिडन्स नाही आहे, एवढं सफिशियंट नाही आहे. त्यामुळे ते कॉन्फिडन्स कमी होतो आणि मग ते हळूहळू कामाला लागतात. आता हे जी स्टेज आहे ही फार महत्त्वाची आहे. हिला व्हॅली ऑफ डिस्पेअर म्हणतात. डिस्पेअर म्हणजे निराश होणे, निराश होण्याची गर्ता. त्या गर्तेमध्ये, व्हॅलीमध्ये ते जातात, पण या गर्तेमध्ये खरा प्रोग्रेस सुरू होतो. जर आपण प्रयत्न सोडून दिले तर या गर्तेतनं आपण सरळ खाली निघून जातो आणि we are out of the field. परंतु आपण जर प्रयत्न सुरू ठेवले तर मग हे प्रयत्न म्हणजे काय, राईट एफर्ट्स झाले पाहिजेत आणि राईट त्या दिशेने आपला प्रोग्रेस झाला पाहिजे.
तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की लोकांकडून फीडबॅक घेणे, एक्सपर्ट लोकांकडून, की माझ्यात काय कमी आहे मला सांग, मला गायडन्स कर, मी काय वाचू, मी काय शिकू, जे आपल्याला माहीत नाही हे माहीत करून घेणं, ह्याच्यासाठी फीडबॅक महत्त्वाचा असतो. आता इथे बरेचसे लोक इथे फेल होतात. कोणी जर फीडबॅक दिला, एखाद्या टीचरला जर सांगितलं की तुझ्या हे जे टीचिंगमध्ये हे हे कमी आहे, तुझ्याकडे हे असं स्किल नाही आहे, तुझा विषय पक्का नाही आहे, तुझी डिलिव्हरीची मेथड चुकीची आहे, तुला कॉन्फिडन्स नाही आहे, तुझा I to eye contact नाही आहे, तू मुलांचा फीडबॅक घेत नाहीस, किंवा जे काय आपण सांगितलं तर ते निगेटिव्हली घेतात आणि निगेटिव्हली घेतल्यामुळे त्यांचा प्रोग्रेस थांबतो. लक्षात घ्या. म्हणून आपल्याकडे संत साहित्यामध्ये म्हटलेलं आहे, तुकोबांनी म्हटलेलं आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. म्हणजे आपल्या शेजारीचा जो व्यक्ती आहे, घर शेजारचा, त्याने आपली निंदा केली पाहिजे, त्याने आपल्याला फीडबॅक दिला पाहिजे, त्रुटी सांगितल्या पाहिजेत, म्हणजे आपल्याला सुधारणा करता येतात, आपल्या काय चुका आहेत ते कळतात. अशा क्षेत्रामध्ये मेंटर्सकडून आपले जे क्लायंट्स असतात, ज्यांना तुम्ही डिलिव्हरी देताय, ज्यांना तुम्ही ॲक्च्युली ट्रीट करताय, शिकवताय, त्यांच्याकडून फीडबॅक घेणे की माझ्याकडे काय काय कमी आहे, तू प्लीज सांग. मेंटर्सचा गायडन्स घेणे, शोधणे आणि मग हळूहळू आपलं कॉम्पिटन्स वाढत जातं. तुम्ही बघताय हा ग्राफ वाढत जातो आणि जसं जसं कॉम्पिटन्स, नॉलेज, स्किल वाढतं, अजून कॉन्फिडन्स कमी होतो. कारण आपल्याला लक्षात येतं की अरे हे फारच म्हणजे डीप आहे. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोक जसे जसे डीप होत जातात त्यांच्या लक्षात येतं की अरे हा फारच लांबचा प्रवास आहे, हा फार खोलवर आहे. मला वाटलं होतं की हे सुपरफिशियल आहे, मी थोडंफार हे असं असं करेल आणि मुक्त होईल, मला सगळं ज्ञान मिळेल, सर्व ज्ञानी होईल. आणि मग ते इतरांनाही, ह्या इथे माउंट स्टुपिडच्या इथे तर ते इतरांनाही भाषण द्यायला लागतात. स्वतः कुठलं कशा काही नसतं, स्वतः सगळं पद्धतीचे सांसारिक गोष्टींमध्ये अडकलेलं असतात आणि दुसऱ्यांना मुक्तीच्या गोष्टी सांगतात. असे जे लोक असतात, लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडे पाषाण, हे माउंट स्टुपिडवाले लोक. परंतु जसे लोक शिकतात, कॉम्पिटन्स डेव्हलप करतात, तसं तसं त्यांचं कॉन्फिडन्स सुरुवातीला अजून कमी होतो, कारण त्यांना लक्षात येतं की आपल्याला भरपूर मोठा पल्ला गाठायचा आहे. पण हे लोक सुरू ठेवतात, प्रोग्रेस सुरू ठेवतात. आणि या माउंट व्हॅली ऑफ डिस्पेअर जी आहे हिच्यामध्ये देखील रिस्क ही असते की लोक सोडून देऊ शकतात लाँग रनमध्ये. परंतु जे सोडून देत नाहीत, जे स्वतःला इम्प्रूव्ह करत राहतात, डेव्हलप करत राहतात, हे लोक स्किलमध्ये, स्किल, कॉम्पिटन्स, नॉलेजच्या दृष्टीने पुढे पुढे जातात आणि मग हे लोक त्यांचा ते स्पेशालिस्ट होण्याच्या दिशेने जातात. आता स्पेशालिस्ट व्हायला कित्येक वर्ष, दशकंसुद्धा लागतात काही फील्डमध्ये, तेव्हा ते स्पेशालिस्ट होतात. आणि तुम्ही बेस्ट कधीच होत नाही अगदी, कारण तुम्ही there is always a scope for improvement. आज तुम्ही अमुक अमुक लेवलला आहात तर उद्या तुम्ही इम्प्रूव्ह होऊ शकता. There is nothing like best, you can always keep improving. त्याच्यामुळे ही जी तिसरी स्टेज जी आहे एक्सपर्ट होण्याची, ही लाईफ लाँग आहे, नेव्हर एंडिंग आहे. आणि ही स्टेज महत्त्वाची आहे डेव्हलपमेंटची जी आहे, हिच्यामध्ये जाणं. हिच्यामध्ये आपल्याला स्पेशालिस्ट त्या क्षेत्रातलं बेस्ट होता येतं, बेस्टच्या जवळ जाता येतं. परंतु एखाद्या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी आपल्याला या अवस्थेला पोचायची गरज नाही. तुम्हाला टीचिंग करायला, मेडिकल प्रॅक्टिस करायला किंवा आध्यात्मिक क्षेत्रात प्रोग्रेस करत राहायला, इतरांना मार्गदर्शन करायला प्रत्येकाला ही शेवटची एनलायटन होण्याची गरज नाही. आपल्याला जसं जसं नॉलेज, स्किल यायला लागतं, कॉम्पिटन्स यायला लागतं, we can start helping people आणि आपण ग्रो होत राहतो. ग्रो पण आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की I am still growing, I am still learning, I am still improving. हे भान आपल्याला, माइंडफुलनेस आपल्याला असलं तर आपण त्या क्षेत्रामध्ये कितीही पुढे गेलो तरी अजून इम्प्रूव्ह होत राहू, जास्त जास्त त्यातले स्पेशालिस्ट होत राहू. तर हे लागू होतं आणि खास करून हे टीचिंग फील्डमध्ये जर लोकांच्या लक्षात आलं, टीचर्सच्या जर लक्षात आलं की अरे, I need to keep improving. एकदा नोकरी लागली सरकारी किंवा चांगल्या पगाराची कुठली तरी परमनंट नोकरी लागली की आपल्याकडे टीचर्समध्ये, सगळ्या टीचर्सबद्दल मी म्हणत नाही आहे, खूप चांगले टीचर्स देखील आहेत, अशाच टीचर्सने मला देखील घडवलेलं आहे. परंतु बहुतांश ठिकाणी आपल्याला हा ॲटिट्यूड दिसतो की सेल्फ इम्प्रूव्हमेंटची जी प्रक्रिया असते ही मॅक्सिमम टीचर्समध्ये, डॉक्टर्समध्ये, आध्यात्मिक क्षेत्रातल्या लोकांमध्ये, पॉलिटिशियन्सचं तर सोडूनच द्या, त्यांचं तर वेगळेच गेम्स असतात डेव्हलपमेंटचे. खरं म्हणजे पॉलिटिशियन्सने समाजशास्त्र, राजकारण, इतिहास, अर्थशास्त्र या सगळ्या गोष्टींचा जास्त जास्त अभ्यास करत त्याचं कॉम्पिटन्स वाढवलं पाहिजे. पण आपल्याकडे कॉम्पिटन्स पॉलिटिशियन्सचं वेगळ्या क्षेत्रामध्ये असतं, ते आपल्या आता त्या हा विषय नाही, त्यामुळे मी बोलत नाही. गव्हर्नमेंटचे जे अधिकारी असतात, एकदा झाले की झाले बहुतांश लोक, आणि मग त्याच्यानंतर अपग्रेड करायचं म्हणजे फक्त प्रमोशनसाठी जे आवश्यक असतं तेवढंच करायचं. बाकी काही कुठले स्किल वगैरे, स्किल कॉम्पिटन्स अपग्रेड करताना फारसे लोक दिसत नाहीत. काही दिसतात, ते इतरांच्या कामात येतात, बाकीचे लोक वेगळ्याच क्षेत्रामध्ये आपल्याला सक्रिय झालेले दिसतात. तर हा आहे डनिंग क्रुगर इफेक्टचा बदललेला ग्राफ. ओरिजिनल ग्राफ वेगळा होता, परंतु हा आपल्याला हे सगळं एक्सप्लेन करायला की स्पेशालिस्ट होण्यासाठी, प्रोग्रेस होण्यासाठी, उथळपणा कमी करण्यासाठी आपल्याला काय करणं आवश्यक आहे, कुठल्या स्टेजेसमधून जावं लागतं. तर पुन्हा थोडक्यात सांगतो, माउंट स्टुपिड ही स्टेज आहे, उथळ पाण्याला खळखळाट फार. दुसरी स्टेज आहे व्हॅली ऑफ डिस्पेअर. याच्यामध्ये आपल्याला फीडबॅक घ्यावे लागतात लोकांचे. निंदकाचे घर असावे शेजारी, लक्षात ठेवा. आणि गायडन्स घ्यावं लागतं, वाचत राहावं लागतं, स्किल डेव्हलप करावं लागतं आणि मग स्पेशालिस्ट स्टेज, आपण स्पेशालिस्टकडे वळतो, स्किल्ड कॉम्पिटंट स्टेजकडे वळतो. I hope this is useful. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी जुळून राहा चॅनलला. लाईक आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बटन देखील दाबा, म्हणजे असे काही व्हिडिओ रिलीज झाले तर तुम्हाला लवकर कळेल. जय हिंद, टेक केअर.